तर नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. तर आजचा महत्त्वाचा, खूप महत्त्वाचा असा मुद्दा होणार आहे मित्रांनो. आजचा मुद्दा म्हणजे असा आहे की आपण यूट्यूब चॅनलवरती जे नवीन यूट्यूबर असतात त्यांनी यूट्यूब चॅनलवरती कोणते व्हिडिओ टाकायला पाहिजेत, लाँग व्हिडिओ टाकायला पाहिजेत का शॉर्ट व्हिडिओ टाकायला पाहिजेत का यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह घ्यायला पाहिजेत, याच्यावरती मी संपूर्ण तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका मित्रांनो. तर त्यापूर्वी तुम्ही माझ्या या तीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. बघू शकता इकडं आवड शेतकऱ्याची, कृपावंत वारकरी आणि आवड विठ्ठलाची हे तीन यूट्यूब चॅनल आहेत मित्रांनो. या 2-2.5 वर्षाच्या अनुभवानुसार मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर या भावांचा ताईंचा असा प्रश्न असतो मित्रांनो की आम्ही आमच्या चॅनलवरती दादा आम्ही लाईव्ह घ्यावा का नाही. तर मित्रांनो मी तुम्हाला लाईव्हचे थोडेफार फायदे पण सांगतो आणि थोडेफार तोटे पण सांगतो. तर लाईव्ह सुरुवातीला मित्रांनो जर तुम्ही लाँग व्हिडिओ बनवत असाल, आपल्या चॅनलवरती फक्त लाँग व्हिडिओ बनवत असाल, त्याच्यानंतर लाईव्ह पण घेत असेल तर काय होणार आहे मित्रांनो मी तुम्हाला सांगतो याचं मेन उदाहरण. समजा आपले 1000 सबस्क्रायबर असतील आणि आपले लाईव्ह जेव्हा आपण लाईव्ह घेत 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 गेलो आणि लाईव्ह घेऊन जेवढे सबस्क्रायबर आपले वाढले तर मित्रांनो मी तुम्हाला आता सांगतो जे लाईव्हचे सबस्क्रायबर असतात ते आपले लाँग व्हिडिओ बघत नाहीत आणि लाईव्हचे जे सबस्क्रायबर त्यांनी जे लाँग व्हिडिओ जर नाही बघितले आपले तर आपल्या चॅनलचं काय होते, इम्प्रेशन डाऊन होते. एकदा यूट्यूबनं त्या लोकांकडे ज्याने सबस्क्राईब केला आहे त्याच्याकडे व्हिडिओ पाठवला आपला आणि त्या लोकांना जर तो व्हिडिओ बघितला नाही तर आपल्या चॅनलचं इम्प्रेशन डाऊन होते आणि लवकर इम्प्रेशन यूट्यूब जास्त लवकर लोकांपर्यंत मग पाठवत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो लाईव्हचा जास्त फायदा नाही. तुम्ही म्हणसाल लाईव्ह मित्र दादा आमचे लाईव्हमुळे तर सबस्क्रायबर वाढतात, तर तुमचे लाईव्हमुळे सबस्क्रायबर वाढतात मान्य आहे, पण ते सबस्क्रायबर तुमचे व्हिडिओ बघतात का? तर तुम्ही सांगायचा मुद्दा मित्रांनो काय एकच आहे की लाईव्ह तुम्ही घ्या, सुरुवातीला तुमचा कंटेंट जर लाँग व्हिडिओचा असेल आणि तुमचे जर 50-1 हजार किंवा 1 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाले असतील तर नंतर मग तुम्ही लाईव्ह घेऊ शकता. पण तुम्ही जर सुरुवातीलाच लाईव्ह घेत असाल, सुरुवातीला झिरोपासून जर लाईव्ह घेत असाल डायरेक्ट, खूप सारे ताई असतील दादा असतील फक्त लाईव्हवर उठलं की सुटलं लाईव्ह, तर मित्रांनो लाईव्हमुळे सबस्क्रायबर बेस तर खूप वाढतो, पण नंतर ते व्हिडिओ आपले चालत नाही. तुम्ही कधीही बघा ज्याचे जास्त सबस्क्रायबर झालेले आहेत त्याचे लाईव्ह तर खूप चालते, पण लाईव्हचे मित्रांनो डॉलर पण बनत नाहीत जास्त. तुम्हाला मी सांगतो लाईव्हचे डॉलर किती बनतात. तर मित्रांनो लाईव्ह समजा आपली आता लाईव्ह संपली, त्याच्यानंतर लाईव्ह संपल्याच्या नंतर जेव्हा जेव्हा लाईव्हवरती आपल्या जे 5000 लोक असतील किंवा 1000 असतील किंवा 500 असतील तर त्या लोकांचे आपल्याला एकही रुपया पैसा मिळत नाही. जेव्हा लाईव्ह आपली संपते, लाईव्ह संपल्याच्या नंतर ज्या यूज येतात त्या यूजवरती ज्या ॲड लागतात त्या ॲडचे आपल्याला पैसे मिळत असतात मित्रांनो. तर हे पण ध्यानात घ्यायचं, लक्षात घ्यायचं आहे. तर लाईव्हचे मी तुम्हाला एवढे फायदे सांगितले. तर लाईव्ह होता तर सुरुवातीला लाईव्ह घेऊच नका जर तुम्ही लाँग व्हिडिओ बनवत असाल तर. आता राहिला मुद्दा कोणता, शॉर्ट व्हिडिओचा. आता खूप सारे मित्र म्हणतात की दादा शॉर्ट व्हिडिओमुळे पण खूप सबस्क्रायबर वाढतात.
तर मी असं नाही म्हणत की शॉर्ट व्हिडिओ बनवू नका. आपला कंटेंट कोणता आहे, आपला विषय कोणता आहे, त्या विषयाला धरून चला. समजा मित्रांनो, शॉर्ट व्हिडिओ तुम्ही जर बनवत असाल, तुम्ही काय करा, एक सेपरेट शॉर्टच व्हिडिओचं चॅनल बनवा किंवा मग लाँग व्हिडिओ बनवत असतील तर लाँगच व्हिडिओचं चॅनल बनवा. मी तुम्हाला सांगतो, शॉर्ट व्हिडिओ पाहण्यात लोकांना जास्त आवड आहे, कारण की कमी कमी सेकंदामध्ये व्हिडिओ पाहिला जातो आणि लाँग व्हिडिओ बघण्यासाठी लाँग व्हिडिओ फक्त माहितीपूर्ण व्हिडिओ असला तरच बघितला जातो. एरी लाँग व्हिडिओ जास्त कोणी बघत नाही, शॉर्ट व्हिडिओ जास्त बघतात. तर तुम्हाला शॉर्ट व्हिडिओचं चॅनल बनवायचं असेल तर तुम्ही काय करा, स्पेशल यूट्यूबवरती एक शॉर्ट व्हिडिओचं चॅनल बनवू शकता. आता नुकसान मी सांगतो, शॉर्ट व्हिडिओमुळे लाँग व्हिडिओचे नुकसान कसं होतं. सगळ्यात जास्त जर पैसे म्हणले मित्रांनो, तुम्हाला फक्त लाँग व्हिडिओचे मिळतात, शॉर्ट व्हिडिओचे पण नाही मिळत, लाईव्हचे पण, लाईव्हचे तर सगळ्यात कमी मिळतात, त्याच्याहून जास्त थोडे शॉर्ट व्हिडिओचे मिळतात आणि सगळ्यात जास्त आपल्याला फक्त लाँग व्हिडिओचे पैसे मिळत असतात मित्रांनो. शॉर्ट व्हिडिओचे पण तुम्हाला सांगतो, जेव्हा आपला व्हिडिओ 15 सेकंदाचा किंवा 16 सेकंदाचा शॉर्ट व्हिडिओ, मी तुम्हाला एक उदाहरण सांगायलो, म्हणजे माझ्या चॅनलच्या अंदाजानुसार समजा उदाहरणार्थ 1 मिलियनमध्ये जेव्हा आपला व्हिडिओ जाईल, 1 मिलियनमध्ये जेव्हा जाईल तेव्हा 5, 6, 7, जास्ती 7पर्यंत $5-6 आपल्याला मिळतील 1 मिलियनमध्ये गेल्याच्यानंतर. मग बघू शकता 1 लाख 1.5 लाख व्ह्यूजला आपल्याला $1 मिळतो. म्हणजे विचार करा, शॉर्ट व्हिडिओ एवढे व्हायरल झाले आपले, एवढे जर व्हायरल झाले तरच आपल्याला पैसे मिळणार आहेत. लाँग व्हिडिओचं तसं नाही मित्रांनो. लाँग व्हिडिओ जर आपला चांगला 20-25 जर मिनिटाचा असेल तर 1000 व्ह्यूजला आपल्याला एक पण डॉलर मिळू शकतो. बघू शकता $1000, 1000 व्ह्यूजला $1 आणि 1.5 लाख व्ह्यूजला $1 कोणीकडे आहे. त्याच्यामुळे आणि नुकसान तुम्हाला काय आहे मित्रांनो, मी ते तुम्हाला सांगतो की जेव्हा आपण शॉर्ट व्हिडिओचे सबस्क्रायबर वाढवले, समजा सुरुवातीला आपण लाँग व्हिडिओ टाकत गेलो, खूप दिवस लाँग व्हिडिओ टाकत गेलो, नंतर शॉर्ट व्हिडिओ आपण जास्त टाकले, समजा सबस्क्रायबर जर आपल्याला वाढवायचे असतील, आपण सबस्क्रायबर जर शॉर्ट व्हिडिओचे वाढवले तर नंतर तुमचे लाँग व्हिडिओ चालणार नाहीत मित्रांनो. खूप चालतील पण एकदम खूप कमी चालतील. कारण की तुम्ही शॉर्ट व्हिडिओमुळे जास्त सबस्क्रायबर वाढवलेले असतात आणि शॉर्ट व्हिडिओमुळे जे सबस्क्रायबर वाढलेले असतात ते लोक आपले, ते जे सबस्क्रायबर असतात ते आपले लाँग व्हिडिओ बघत नाहीत मित्रांनो, कारण की त्या लोकांना त्या व्हिडिओमध्ये जास्त इंटरेस्ट नसतोच. त्याच्यामुळे शॉर्ट व्हिडिओ जर बनवायचे असतील आपल्याला तर एक स्पेशल चॅनल ओपन करा आणि लाँग व्हिडिओ जर बनवायचे असतील तर स्पेशल चॅनल ओपन करा. लाँग व्हिडिओमध्ये खूप पैसा आहे मित्रांनो. असं नाही की शॉर्ट व्हिडिओमध्ये पैसा नाही, पण तुम्हीच विचार करा की जे नवीन क्रिएटर असतात प्रत्येकाचे व्हिडिओ मिलियनमध्ये जाणार आहेत का आणि किती कमाई होईल होऊन होऊन. त्याच्यामुळे शॉर्ट व्हिडिओ बनवा तुम्ही. शॉर्ट व्हिडिओ काय करा, एक स्पेशल चॅनल ओपन करा. खूप सारे ताई तर जास्त शॉर्ट लाँग व्हिडिओ एखादा 10-15 दिवसातून लाँग व्हिडिओ एखादा टाकतील आणि शॉर्ट व्हिडिओ 15 रोजचे 10-12 असे व्हिडिओ टाकतात काही काही. तर शॉर्ट व्हिडिओ दन का, पण त्यांना हे माहीत नाही की शॉर्ट व्हिडिओमुळं आपले लाँग व्हिडिओचे सबस्क्रायबर मार खातात आणि लाँग व्हिडिओ आपले चालत नाहीत. त्याच्या शॉर्ट व्हिडिओ टाका तुम्ही, कधीमधी टाकू शकता. जर तुमचं लाँग मोठं चॅनल असेल झालं असेल आणि तुम्ही जर शॉर्ट व्हिडिओ एखादी समजा कधीमधी टाकू शकता. तुम्ही जर दिवसामधून जर 4-5 जर शॉर्ट टाकत असाल आणि लाँग व्हिडिओ जर 4-5 दिवसातून एकच टाकत असाल तर मग नंतर तुम्हाला पुढं प्रॉब्लेम होईल मित्रांनो.
तर मी तुम्हाला सांगायचा उद्देश एवढाच की स्पेशल स्पेशल चॅनल बनवण्याचा प्रयत्न करा. मिक्स तुम्ही करू शकता, प्रॉब्लेम त्याला काही येणार नाही, पण तुमची अर्निंग ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने तुमची अर्निंग होणार नाही, त्या पद्धतीने तुम्हाला पैसा मिळणार नाही मित्रांनो. लॉंगचा जर तुमचा कंटेंट असेल तर तुम्ही लॉंगच कंटेंट ठेवा, शॉर्टचा जर असेल शॉर्टच ठेवा. आणि लाईव्ह जर घ्यायची असेल मित्रांनो तुम्हाला कमीत कमी 50,000 किंवा 1 लाख सबस्क्रायबर झाल्याच्यानंतर तुम्ही लाईव्ह सुरू करा, म्हणजे तुमची ऑडियन्स काय होईल, तुमच्यासोबत कनेक्ट होईल. तुम्ही सुरुवातीला जर लाईव्ह घेसाल आणि सबस्क्रायबर जर वाढवसाल, सबस्क्रायबर सुरुवातीला लाईव्हला येतात, खूप येतात आणि सबस्क्राईब पण करतात आणि ते पण नंतर व्हिडिओ आपले बघत नाहीत, त्याच्यामुळे चॅनल ग्रो होत नाही मित्रांनो. हेच सुरुवातीला हेच मेन कारण असतं की चॅनल ग्रो होत नाही, याचं कारण हेच की लाईव्ह घेणं, शॉर्ट व्हिडिओ जास्त टाकणं. तर ह्या बारीक बारीक गोष्टी आहेत मित्रांनो, त्या तुम्ही लक्षात घ्या. तुम्ही काय करा, जर लॉंग, आता मी तुम्हाला शॉर्ट सांगतो, लॉंग व्हिडिओ जर टाकत असाल तर लॉंगच टाका, शॉर्ट टाकत असाल तर शॉर्टच टाका, स्पेशल स्पेशल चॅनल करा. आणि सुरुवातीला यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह तुम्ही घेऊ नका जास्त, एखाद्या वेळेस घेतली साहजिक आहे, पण डेली काही काहीचा तर फिक्स टाईम असतो, सकाळचा फिक्स, संध्याकाळचा फिक्स, जास्त लाईव्हवर जोर आहे. तर मी परत एकदा सांगतो मित्रांनो, लाईव्हमुळे जास्त काही फायदा होत नाही. तुम्हाला जर खरंच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.